नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
काल ज्या पद्धतीनं ते वाचाळवीरांचं जयंत पाटील साहेब, त्याच्याबरोबर कैलासवासी राजाराम बापूंच्या चारित्र्यावर ह्या ठिकाणी चिंतोडे उडवले, खरं तर त्याचा आज निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण आज एकत्रित आलेलो आहोत. ज्या पद्धतीनं हे वाचाळवीर आत्तापर्यंत आपल्या वाचाळासाठीच प्रसिद्ध आहेत, आज आमच्या जत तालुक्यातल्या लोकांना काहीतरी अपेक्षित होतं, त्या पद्धतीनं थोडंफार सहकार्य करून किंवा जे आज आमचे नेते राहुल गांधी या ठिकाणी ज्या मतचोरीच्या विरोधात मोठ्या प्रमाणावर आंदोलन उभं करतायत, त्या गडबडीनं, त्या गडबड घोटाळ्यामुळं हे झालेले आमदार आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय, कारण हा महाराष्ट्र हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. कोणत्याही या महाराष्ट्रातल्या लोकांना किंवा या भारतातल्या लोकांना आपल्या आईवडिलांबरोबर जे काही आपण बोलतो ते कधी शक्य हे खपणार नाही, कारण ते आपल्या पालकस्थानी आहेत आणि त्या पद्धतीनं ते त्यांचे संस्कार आपल्यावर असतात. आणि त्या पद्धतीनं जे आज त्या वाचाळवीरांनी जे काही वक्तव्य केलं, आज त्याचा जाहीर निषेध ह्या निमित्तानं आम्ही करतोय.
खरं तर इतके तास उलटून गेलेले आहेत या वक्तव्यानंतर संताप व्यक्त होतोय, अनेक महत्त्वाचे नेते त्याबद्दल भाष्य करतायत, मात्र मुख्यमंत्री अजूनही त्याबद्दल कोणतंही वक्तव्य करत नाही, दिलगिरी व्यक्त करत आहेत. मूकसंमती आहे असं म्हणायचं का एकूणच या सगळ्या?
खरं तर ज्या पद्धतीनं आज राज्याचे मुख्यमंत्र्यांनी आज जाती जातीमध्ये तेढ निर्माण केलेली आहे, एकीकडं Maratha versus OBC, OBC versus Vanjara, Vanjara versus Dhangar, Dhangar versus अशा ज्या काही आज ही तेढ निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, आज त्याचाच एक भाग म्हणून हे वाचाळवीर त्याच्यातलेच एक म्हणजे तयार केलेलं प्यादं असं म्हणायला काही हरकत नाही. असं या निमित्तानं हे खरं तर या निमित्तानं मुख्यमंत्र्यांचाच आम्ही निषेध करतो, कारण ज्या पद्धतीनं हे वाचाळवीर बडबडत आहेत, आज जिथं जाईल तिकडं बघा तुम्ही, जिथं जिथं त्यांनी कार्यक्रम घेतले आज महाराष्ट्रात ते फिरतायत, त्या पद्धतीनं एक वेगळ्या पद्धतीचं ज्या त्या समाजामध्ये तेढ निर्माणाचं करण्याचं काम हे वाचाळवीर करतायत.
या मतदारसंघातील अधिकाऱ्यांवर कुठेतरी दबाव निर्माण या लोकप्रतिनिधींकडून केला जातोय का? कशा पद्धतीचं वातावरण अधिकाऱ्यांमध्ये आहे एकूणच गेल्या काही दिवसापासूनची सगळी परिस्थिती बघतो?
कैलासवासी अवधूत वडरांचं ते 26-27 वर्षाचे होते.
खरं तर आत्महत्या कशासाठी केली किंवा काय केली हे VC चालू असताना ते उठून आले, परत त्यांच्या आई आल्या, त्यांच्या BDOना त्याची कल्पना दिली की उद्या काय झालं तर ह्याचं सगळे जबाबदार तुम्ही असाल असं सांगितलं होतं. मग त्या संबंधित प्रशासनाच्या अधिकाऱ्यांचं काम होतं की त्यांना थांबवणं, त्यांचं समजूत काढणं किंवा जे काही तुमचे इन्क्वायरी होईल त्या पद्धतीनं कारवाई होईल. पण आज आमच्या जत तालुक्याची परिस्थिती जर बघितली की जे मनरेगा त्याचबरोबर नरेगाची जी काही कामं या तालुक्यात पूर्वी झाली ते ह्या ठिकाणी हे दोनच व्यक्ती आहेत ज्यांच्यावर या कुटुंबानं आरोप केले ते सुद्धा त्यात इन्व्हॉल्व आहेत. दुसरे माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, सुनील पवार हे पहिल्यापासून ह्यांचं कामच आहे की त्या अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करणं आणि हे चुकीच्या पद्धतीनं ब्लॅकमेल त्या अधिकाऱ्यांना करून सह्या घेऊन BMB करणं आणि त्याची बिलं काढणं ही प्रवृत्तीच त्यांची आहे. आज जवळजवळ नाही नाही म्हटलं तर कोट्यावधीचा ह्याच्यासुद्धा आधी हे 2016पर्यंतचं जर सगळं बघितलं तर कोट्यावधीचा निधी अशा पद्धतीचे कामं करून या निमित्ताने या दोघांनी लाटलेला आहे.
मुळात भारतीय जनता पार्टी या बाबतीत मुकसंमती घेते आहे. म्हणजे खरं तर मी नेहमी सांगत असतो, भारतीय जनता पार्टी यांचा जर DNA check केला तर हे आणि इंग्रज यांच्यात फारसा फरक आपल्याला आढळणार नाही. कारण तोडाफोडा आणि राजकारण करा ही भारतीय जनता पार्टीची पद्धत आहे आणि त्याच पद्धतीने हे इथं काम करतात. पण त्यांनी अशी काही माणसं पाळलेली आहेत जी इथं येऊन वेगवेगळ्या प्रकारची घाणेरडी अर्वाच्य भाषा करतात. ती ही एखाद्या चांगल्या अधिकारी पोलीस प्रशासनाच्या दारामध्ये ही अशी भाषा बोलतात आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री जबाबदार आहेत, त्यांनी याच्यावरती उत्तर देणं अपेक्षित आहे, पण ते या ठिकाणी बोलत नाहीत. खरं तर स्वर्गीय राजाराम बापूंच्या बाबतीत, आमच्या नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांच्या मातोश्रीच्या बाबतीत अशा प्रकारचं निंदनीय वक्तव्य करणं, खरं तर ते आज बापू इथं आहेत नाहीत, पण अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, या जिल्ह्याला माहिती आहे, बापूंनी या जिल्ह्यासाठी तालुक्यासाठी जे काम केले ते जे शब्दात सांगू शकत नाही, इतकं मोठं त्यांचं काम आहे. आज फक्त आम्ही पक्षाचे कार्यकर्ते म्हणूनच नाही तर जत तालुक्यातला प्रत्येक नागरिक, ज्यांनी ज्यांनी शाळा शिकून अधिकारी झालेत, जी पोरं शिकलेले आहेत, शिक्षक आहेत, पोलीस आहेत, तहसीलदार आहेत, या सगळ्यांना आज याचा खेद वाटतोय. कारण या जत तालुक्यामध्ये शिक्षणाची गंगा जर कुणी आणली असेल तर ती स्वर्गीय राजाराम बापूंनी आणली. आणि त्या राजाराम बापूंच्या बाबतीत एवढं खेदजनक वक्तव्य जे पडळकरांनी केलं त्याबद्दल आमच्या संपूर्ण जत तालुक्यातील लोकांचं तर नाक कापलेच, शिवाय महाराष्ट्रातील सबंध धनगर समाजाचं नाक या निमित्तानं कापले. कारण धनगर समाजाला नेतृत्वांचा जो वारसा होता तो स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुखांचा होता. दोन विरोधाभास आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील, ज्या भाई गणपतराव देशमुखांनी सुसभ्य आणि सभ्यतेचं राजकारण संपूर्ण राज्याला, देशाला दाखवलं आणि त्याच समाजातून येत असणाऱ्या या पडळकरांनी समाजाचं नाक प्रशासनाच्या दारात शिव्या देऊन घाणेरड्या पद्धतीचं बोलून नाक कापलंय. माझी या निमित्तानं भारतीय जनता पार्टीला आपल्या माध्यमातून एक आव्हान करतोय, याचा खुलासा भारतीय जनता पार्टीनं लवकरात लवकर करावा किंवा महाराष्ट्रातली सगळी जनता हे मान्य करेल की भारतीय जनता पार्टी अशा प्रकारच्या गोष्टी करण्यासाठी लोक तयार करेल.